रामकृष्ण हरी. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार. भक्त करुणाकर ज्ञानाबाई, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. भलतिया भावे शरण जाता भेटी, भलतिया भावे शरण जाता भेटी. पाडी दशे तुटी जन्म व्याधी, न पाहे याती कुळाचा विचार. भक्त करुणाकर ज्ञानाबाई, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. एका जनार्दनी पाय वंदितसे, न पाहे याती कुळाचा विचार. भक्त करुणाकर ज्ञानाबाई, भक्त करुणाकर ज्ञानाबाई. विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्तानं चालू असलेली आपली चिंतन सेवा, प्रवचन मालिका, चिंतन मालिका आणि त्या अनुषंगाने आजची ही तिसरी सेवा कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर या शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या अभंगावरचं आपलं चिंतन चालू आहे. आणि आज हे कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर भाग तीन मध्ये आपण प्रविष्ट होतोय. गेली दोन भाग चिंतन करत असताना आपण माऊली ज्ञानोबारायांच्या स्वभावाचं, प्रभावाचं, गुणाचं वर्णन ऐकतो आहोत. माऊली ज्ञानोबारायांना नाथराय कृपाळू म्हणतात, उदार म्हणतात आणि माझं म्हणतात, याचा आपण विचार केला. कृपाळू आहे ज्ञानो माऊली ज्ञानोबारायांना हे विशेषण लावलं कृपाळू. नव्हे नव्हे माऊली ज्ञानोबारायांचा अंगीभूत गुण हा कृपाळूच आहे. नव्हे नव्हे मी तर त्याही पेक्षा पुढे जाऊन सांगेल, कृपाळू हा शब्द संतांच्याच ठिकाणी लागू शकतो. नव्हे नव्हे जे कृपाळू असतात तेच संत असतात असाही आपल्याला अर्थ कळता येईल. अनेक ठिकाणी संत हे कृपावंत आहेत, करुणावंत आहेत, दयावंत आहेत, करुणाकर आहेत, करुणेचा सागर आहे, दयेचा सागर आहेत, चंदनासारखे झिजतात वगैरे वर्णन आपण बघितलं. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवते तेची जाणावा. आपल्याला माहिती आहे प्रमाण. म्हणजे कृपाळू जे आहेत तेच संत आहेत असं जर असेल तर आमचे माऊली ज्ञानोबाराय यांना लावलेलं विशेषण कृपाळू. माऊली कृपाळू आहेत. कृपा त्यांच्या आश्रयानं राहते.
आता व्यवहारामध्ये आम्ही म्हणतो ना, कृपा शब्द वापरत असतो. आमच्या इथे येण्याची कृपा करावी. कशाची कृपा आणि कशाचं काय, याला काय कृपा म्हणतात? संसारामध्ये आम्ही कशालाही कृपा म्हणतो. एखाद्याने वेळेवर दहा रुपये दिले, आपल्याला पैशाची जरूरत होती, पण तुमची खूप कृपा झाली बुवा. काय आम्ही क्षुल्लक गोष्टीला कृपा मानतो. इथे कृपा याचा अर्थ असा घ्यावा लागेल, संत महात्मे कृपाळू असतात. अहो काय सांगायचं, ते पगळतात, विरघळतात, त्यांचं हृदय द्रवते. तूप जसं, लोणी जसं आपल्याला माहिती आहे ना, नवनीत नवनीत जसा पगळते महाराज, तापाने पगळते, तसे संत महात्मे ही तापाने पगळतात. त्यांना म्हटलं जातं मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, तैसे सज्जनाचे चित्त, तैसे सज्जनाचे चित्त, मृदू सभाय नवनीत. नवनीतासारखे संत महात्मे नवनीतासारखे, नवे नवे त्याही पुढे जाऊन हा तर व्यतिरेक अलंकार झाला. संत महात्म्यांना हे नवनीताचं उदाहरणही महाराज कमी पडते. कारण तूप थिजलेलं तूप त्याला जर उष्णता लागली, ताप लागला तर ते पगळते. परंतु संत महात्मे ही पगळतात, द्रवतात, स्वतःच्या तापानं नाही हो, इतरांच्या दुःखानं. दुखवे अनेकांच्या दुःखी, दुखवे अनेकांच्या दुःखे, दुःखे अनेकांच्या दुःखे. अनेक दुसऱ्याचं दुःख पाहून जे द्रवतात ते संत असतात आणि तेच कृपा करतात. आणि त्यांनी केलेली कृपा मग काय एक महिना, दोन महिना, तीन महिने, चार महिने, एक वर्ष, दोन वर्ष, दहा वर्ष असं आहे का? नाही. कृपादान केले संती, हा कृपादान केले संती, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना. कृपादान केले संती, कल्पांती सरेना. संत महात्म्याची कृपा करतात महाराज, ते कधी संपत नाही, त्याला कृपा म्हणावं. आणि असे कृपा करणारे आमचे माऊली ज्ञानोबाराय काय आहेत? कृपाळू आहेत. म्हणून माऊली ज्ञानोबारायांना नाथराय म्हणतात. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. अनेक उदाहरणं आहेत महाराज, अनेक कथा आहेत कृपाळूपणाच्या, किती सांगाव्या. आता मागच्या वर्षी आपण चरित्रकथा माऊलींची बघितली ज्ञानोबा माझा या मालिकेमध्ये. मुळात आपण ती पुन्हा ऐकू शकता आपल्या संतांची अमृतवचने या चॅनलमध्ये जा.
प्लेलिस्टमध्ये जा आणि ज्ञानोबा माझा काढा. आठ भाग आहेत. आठ भागामध्ये मी चरित्र त्यावेळेला सांगितलं होतं, आपण ते मुळात बघू शकता. पण इथे कृपाळू शब्द आला म्हणून एक उदाहरण सांग, एक कथा सांगतो. अहो नाथ आमचे माऊली ज्ञानोबाराय किती कृपाळू हो. आळंदीच्या ब्राह्मणांनी माऊली ज्ञानोबारायांच्या आई वडिलांना त्या ठिकाणी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा दिल्यानंतर व्रतबंध करावं, समाजाने आपल्याला आपलंच म्हणावं म्हणून व्रतबंध उपनयन विधी केला पाहिजे, कारण शास्त्राने तो ब्राह्मणांना सांगितलं आहे. म्हणून व्रतबंध करायला परवानगी कोणी आळंदीला देत नाही. मग त्यांना सांगितलं तुम्ही पैठणला प्रतिष्ठान नगरीला जा आणि तिथून परवानगी आणा. चारही भावंड पैठणला गेली. गोजिरे गोड गोजिरे असे बाळ बालक महाराज निवृत्तीनाथ आहेत, माऊली ज्ञानोबाराय आहेत, सोपान काका आहेत, मुक्ताई आहेत, पैठणला गेलेत. कुठेतरी एक ब्राह्मणाचा घोडका ओट्यावरती बसलेला होता आणि बघतात, का रे मुलांनो कुठले तुम्ही? म्हणे आम्ही अलंकापूर आळंदीहून आलो आहो. सांगितलं बॅकग्राऊंड सांगितलं काय आहे ते. आमच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा शिक्षा घेतली आहे, त्याचं कारण कारणही सांगितलं. अच्छा अच्छा, बरं बरं, काय नाव आहे रे तुमचं? निवृत्तीनाथांनी सांगितलं माझं नाव निवृत्ती आहे. अरे मग तू निवृत्ती आहे तर मग प्रवृत्तीवर बोलतो कशाला? निवृत्तीनाथ म्हणतात अरे बाबा मी या प्रवृत्तीच्या कधीच वेगळा झालेलो आहो, पण हा ज्ञानदेव आहे ना, हा म्हणतो मुंज करावी, उपनयन करावं म्हणून तुमच्याकडे आलो. असं असो, मग याचं तुझं निवृत्ती आणि याचं नाव काय? मग याचं नाव ज्ञान आहे. असं काय ज्ञान आहे याचं नाव? आमच्या त्या हेल्याचं रेड्याचं नाव सुद्धा ज्ञान आहे रे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हो असेल ना, त्याचा आणि माझा आत्मा काय वेगळा आहे का? मग एक कुच्चित ब्राह्मण होता, तो उठला, त्यांनी त्या रेड्याच्या अंगावरती महाराज आसूड ओढले. माऊली ज्ञानोबारायांच्या पाठीवरती वळ उमटले, आसूड उमटला, आसुडाचे वळ उमटले. आणि मग कोणीतरी म्हटलं ही बंगाली विद्या आहे म्हणे. हे पोरं काही साधारण नाही हो, हे काही साधू संत असं काही नाही, हे बंगाली विद्यावाले आहेत. माऊली ज्ञानोबारायांनी योग विद्येने ते केलं. पुन्हा आणखी काही ब्राह्मण आले, अरे म्हणे का रे तुम्ही काही शिकलेले आहे का रे पोरं? हो म्हणे आहे ना. निवृत्तीनाथ म्हणतात हे आमचे ज्ञानोबा माऊली, हा आमचा ज्ञान आहे ना, हा वेद जाणतो. हो का, वेद येते तुला? म्हणे हो येते ना. मग तू तर आताच बोलला की हा रेडा आणि मी माझा आत्मा एक आहे, मग हा रेडा वेद बोलेल का?
आमच्या माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, हो बोलेल ना, का बोलणार नाही? महाराज, माऊली ज्ञानोबारायांनी त्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला आणि त्या रेड्याला सांगितलं, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद, ज्ञानदेव म्हणे बोल रे ऋग्वेद. मी का सांगतोय? कृपाळू शब्दाला म्हणून सांगतोय. माऊली ज्ञानोबारायांनी त्या हेल्याच्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवला आणि रेडा महाराज वेद बोलायला लागला. आपल्याला बरेच प्रमाणे माहिती आहे. काही लोक म्हणतात रेडा म्हणजे रेडे नावाचा आडनावाचा माणूस असेल तो बोलला असेल, म्हणून निळोबारायांनी आणि इतर संतांनी त्या ठिकाणी त्याचंही स्पष्टीकरण केलं. रेडा म्हणजे रेडे नावाचं नाही, म्हैशीपुत्रा मुखे बोलवणे श्रुती, म्हशीचा पुत्र. आता अजूनही म्हणणार का रेडा आडनावाचा? किंवा पशुमुखे वेदाच्या श्रुती, पशुच्या मुखातून म्हणजे रेड्याच्या मुखातून, म्हशी म्हशीच्या पुत्राच्या मुखातून, रे रेड्याच्या मुखातून माऊली ज्ञानोबारायांनी वेद बोलवावा, रेड्यावरती कृपा करावी, एवढे कृपाळू, म्हणून कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. संतांची कृपा महाराज अशीच असते. ज्या नाथरायांनी हा अभंग लिहिला त्या नाथरायांच्या चरित्रामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे ना, गावोबांनी उत्तरकांड रामायणात लिहिलं, भावार्थ रामायणातलं उत्तरकांडापासून ची रचना गावोबांनी केली, माहिती आहे ना आपल्याला. <clears throat> ठेवा मस्तकी निवांत, सांभाळावे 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 नाथ, घालून हाती हात धरून हाती हात, ठेवा मस्तकी निवांत. मस्तकावरती गावोबाच्या हात ठेवला. अहो काही न शिकलेला गावोबा त्यांनी रामायण लिहिलं. का सांगतो आहे? संत हे कृपाळू आहेत, कृपाळू, उदार आणि उदार आहे. उदाराचे तर अनेक आपल्याला चिंतन करता येईल. किती उदार आहे? मग काय संतच उदार आहे का? देवही उदार आहे ना, आपल्याला माहिती आहे ना. घेसी तेव्हा देसी ऐसा सची उदार, उदार आहे देव. ध्रुव बाळानं एक पेला दूध मागितलं, क्षीरसागर देऊन टाकला, पण काहीतरी घेतो तेव्हा देतो. द्रौपदीनं एक चिंदी दिली, वस्त्र पुरवले महाराज. सुदामा ब्राह्मणानं मुठ्ठीभर पोहे दिले, सुवर्णनगरी दिली. देतो देव, उदार आहे. पण घेसी तेव्हा देसी ऐसा सशी उदार. पण संत संत उदार आहेत, पण काही न घेता देतात, म्हणून त्यांचं महत्व जास्त आहे. मला एक सांगा, माऊली ज्ञानोबारायांनी आपल्याला जे दिलं त्याच्या बदल्यात काय घेतलं? कोणी चांगलं तरी म्हटलं का त्या काळात माऊलींना? अहो, माऊली ज्ञानोबारायांनी वेदाचा अर्थ असलेलं तत्वज्ञान, वेद, श्रुती, शास्त्र यातलं मर्म काय आहे ते आपल्याजवळ ठेवलं, आपल्याला सांगितलं. बदल्यात काय मिळालं त्या काळात? शिव्या मिळाल्या, शिव्या. घेसी तेव्हा देसी ऐसा सशी उदार.
लोकांनी शिव्या दिल्या महाराज, पण माऊली ज्ञानोबारायांनी जगाच्या कल्याणाचा मंत्र दिला, म्हणून ते उदार आहेत. म्हणून नाथराय म्हणतात कृपाळू उदार. आता कृपाळू उदारचा पण दोन उदार माझ्यावर आपण चिंतन केलं. मी आता थोडंसं दृष्टांत म्हणजे कथारूपाने आपण सांगणं सांगून पुढे जातो. हो, उदार आहेत महाराज, उदार आहेत. किती उदार आहेत हो, किती उदार आहेत. एक सांगू का, त्यांच्या उदारपणाचा जर विचार केला तर देवाचाही उदारपणा फिक्का पडेल. कारण देव काय करतो, देव आपल्या पदावर बसवतो, काही वेळासाठी बसवत असेल, पण संत आपणा सारिखे करीती तात्काळ. आपल्याला माहिती आहे महाराज, माऊली ज्ञानोबाराय एवढे उदार आहेत, एवढे उदार आहेत, एवढे उदार आहेत का त्यांनी जी गुरु शिष्य परंपरा चालू होती ना, एक गुरु एक शिष्य शिष्य एक गुरु एक शिष्य परंपरा चालू होती, ती माऊली ज्ञानोबारायांनी मोडली आणि सकळांसी येथे आहे अधिकार म्हणून सर्वांना ते गुह्य तत्वज्ञान दिलं. माऊलींचं आपल्याला माहिती आहे, माऊलींची गुरु परंपरा माहिती आहे ना. कधी भगवान विष्णू गुरु तर कधी भगवान शंकर गुरु. आपल्याला अभंग माहिती आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत. आदिनाथ म्हणजे भगवान शंकरजी. आणि नंतर मग कोण, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र महाविष्णूचे अवतार होते. आणि पुन्हा गोरक्षनाथ, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष भगवान शंकर आहेत. गोरक्षवरला गहिनी प्रतिमा, गहिनी गहिनी महाराज पुन्हा महाविष्णूचे अवतार आहेत. मग गहिनी प्रसादे निवृत्ती दातार निवृत्तीनाथ महाराज पुन्हा शंकराचे अवतार, कारण सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार आहे ना. मग पुन्हा निवृत्तीनाथांनी आमच्या माऊली ज्ञानोबारायांना उपदेश केला. माऊली महाविष्णूचे अवतार होते. कधी शंकर गुरु कधी महाविष्णू गुरु, अशी ही गुरु परंपरा चालत आली. पण एक गुरु एक शिष्य परंपरा आली, पण माझ्या माऊलींनी ती परंपरा मोडली महाराज. आणि हे गुह्य तत्वज्ञान, हे सर्व तत्वज्ञान जगाला वाटलं आणि तिथून सेवितो रस वाटितो अनिका घ्या रे होऊ नका रानभरी. ज्ञानेश्वर महाराजांनी हे सर्व तत्वज्ञान जे लपलं होतं, जे लपून ठेवलं होतं, जे दाबून ठेवलं होतं, जे जनसामान्यापर्यंत बहुजनापर्यंत पोचत नव्हतं, ते तत्वज्ञान उघड केलं. नव्हे नव्हे सर्वांना दिलं, म्हणून ते उदार आहेत. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर.
जगतामधलं खरं ज्ञान, खरं ब्रह्मज्ञान काहींनी झाकून ठेवलं, लपून ठेवलं आणि संकुचित विचारांना आपल्यापर्यंतच ठेवलं. ते ज्ञान माऊली ज्ञानोबारायांनी लोपले ज्ञानजगी हित नेन तिकवणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. पांडुरंग परमात्म्याने महाविष्णूंनी स्वतः अवतार घेतला आणि हे ज्ञान जगाला वाटलं. म्हणून ते याच्यापेक्षा उदारत्व कोणतं आहे महाराज? याच्यापेक्षा उदारत्व कुठलं नाही. म्हणून माऊली ज्ञानोबाराय कृपाळू आहेत आणि उदार आहेत. अनेक विचारांनी जर आपल्याला विचार केला तर माऊलींनी महाराज सर्व तत्वज्ञान तुमच्या आमच्या समोर मांडला. आपल्याला माहिती आहे श्रीमद भगवद्गीता, आणि या श्रीमद भगवद्गीतेवरती सर्वात मोठी टीका माऊली ज्ञानोबारायांनी केली. नऊ हजार ओव्या सातशे श्लोकावरती आहे. कोणासाठी केल्या? कारण संस्कृत भाषा आपल्याला कळत नव्हती, ती कळावी, वेदाचं तत्वज्ञान तुमच्या आमच्यापर्यंत पोचावं म्हणून माऊली ज्ञानेश्वरांना माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. आणि मग त्या ज्ञानेश्वरीतून खरं तत्वज्ञान मांडलं. अहो गीतेचा मी म्हणतो गीतेची टीका नाही, नाही गीतेत जे काही आहे ते तर ज्ञानेश्वरीत आहेच आहे, पण जे ज्ञानेश्वरीत आहे ना कदाचित ते गीतेत नसेल. एवढा मोठा ग्रंथ माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने तुमच्या आमच्यापर्यंत ठेवला. का हो माऊली ज्ञानोबा संस्कृतमध्ये लिहू शकले नसते का? लिहू शकले असते, पण तो जनसामान्याची कीव तुम्हा मला कळावं, बहुजनांना कळावं म्हणून माऊली ज्ञानोबारायांनी हे गुह्य तत्वज्ञान तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मराठीत आणलं. यापेक्षा उदारता कुठली असू शकते? म्हणून माऊलींनाच तो शब्द लागू होतो जो नाथरायांनी सांगितला, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. आणि मग एवढे उदार आहेत, एवढे कृपाळू आहेत, एवढे उदार आहेत, आणि म्हणून तर ते मला माझे वाटतात ना. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. श्रीमद भगवद्गीता आणि त्या भगवद्गीतेचा अर्थ महाराज महाराजांनी तुमच्या आमच्यापर्यंत जनसामान्यापर्यंत पोचला. नाथरायाचे एके ठिकाणी असं वर्णन करतात, केला भगवद्गीते अर्थ ऐसा समर्थ तिही लोकी, ऐसा समर्थ तिही लोकी, ऐसा समर्थ तिही लोकी. उदार भक्त उदार भक्त, कृपाळ उदार आहे ना म्हणून मी सांगतोय, उदार भक्त उदार भक्त, त्रैलोकी मात जयाची, त्रैलोकी मात जयाची.
त्रैलोक्यामध्ये ज्याची गोष्ट आहे, ज्याची मात आहे, असा उदार आहे कोण? आमचा ज्ञानेश्वर. म्हणून महाराज म्हणतात कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. उदारता किती भव्य उदारता आहे हो महाराज, किती उदात्त विचार आहे. सर्वांना कळावं तत्वज्ञान म्हणून माऊलींनी ज्ञानेश्वरी दिली. सर्वांना कळावं. ज्यांना ज्ञानेश्वरी ही कळत नाही त्यांनी सहज बाबा आम्ही आमचं काय करायचं म्हणून त्यांना हरिपाठ दिला. सर्वांना कळावा, सर्वांना समजावं, सर्वांनी हे तत्वज्ञान जे ज्ञान लोपलं आहे ते बघावं, ते जाणावं, ते त्यांना कळावं. म्हणून माऊलींनी ती एक गुरु एक शिष्य परंपरा सोडून सर्वांना हे वाटलं सकळांशी येथे आहे अधिकार या न्यायाने. आणि मग ते तत्वज्ञान वारकरी संप्रदायाचं माऊलींनी सुरू केलं. महाराज का हो वारकरी संप्रदाय कधीपासून सुरू झाला? भागवत धर्मच आहे आपला, नाही असं नाही. भागवत धर्म पुरातन आहे, जुना आहे, पण माऊलींनी त्याची मुहूर्तमेढ केली. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, ज्ञानदेवे रचिला पाया. माऊली ज्ञानोबारायांनी महाराज मुहूर्तमेढ केली. आणि तुम्हाला एक सांगू का, कुठल्याही इमारतीच्या भिंती पक्क्या असाव्या की पाया पक्का असावं? तसं इमारत पूर्णच पक्की बांधली पाहिजे, चांगली क्वालिटीची असली पाहिजे, पण वर किती काही चांगलं बांधा, खाली पाया मजबूत पाहिजे. आणि आमच्या या वारकरी संप्रदायाचा संप्रदायाचा पाया कोण आहे? अहो जो पाया माऊलींनी रचला, ज्ञानदेवे रचिला पाया. आणि म्हणून अशा माऊलींना पुन्हा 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 नमस्कार केलाच पाहिजे. म्हणून नाथराय म्हणतात तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर. कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. माऊलींनी आमच्यासमोर कृपाळू माऊली आहेत, उदार आहेत माऊली, आणि त्याहीपेक्षा पुढचे ते माझे आहेत. आम्हाला आमच्या आत्मीयतेचे वाटतात, आमच्या जवळचे वाटतात, कारण माऊली आमचा हात धरून बोट धरून आम्हाला आम्हाला खात्री आहे माऊली आम्हाला या भवसागरातून पार करणार आहेत. माऊली आमचा देव आणि आमच्या म्हटला दुवा माऊली आहेत, याची आम्हाला जाणीव आहे. कारण ते एवढे उदार आहेत, एवढे कृपाळू आहेत की नक्कीच आमचा उद्धार करतील. म्हणून त्यांना वारंवार वारंवार आम्ही नमन करतो. त्या नमस्कार वारंवार. आज तिसऱ्या दिवसाची ही सेवा इथेच थांबवूया.
पुन्हा पुढच्या भागामध्ये उर्वरित अभंगाचं आपण चिंतन करू. कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. पुढच्या भागामध्ये उर्वरित चिंतन करूया. तोपर्यंत इथेच थांबू. सर्वांना एकदा रामकृष्ण हरी आणि माऊली ज्ञानोबारायांचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.